प्राध्यापक नंदकिशोर स्मार्त आणि डॉक्टर राजन नाईक यांच्या घरी आठ सप्टेंबर रोजी झालेल्या चोरीचा छडा लागला असून या चोरीच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी लक्ष्मण मारुती नाईक वय तेहतीस, राहणार होसूर, जिल्हा बेळगाव यास अटक करण्यात आली आहे. सात आणि आठ सप्टेंबर रोजी मुरगूड शहरामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घालत तेरा ठिकाणी चोरी केली होती. येथील लक्ष्मीनगरमध्ये प्राध्यापक स्मार्त आणि डॉक्टर नाईक यांच्या बंद घराचा दरवाजा कडी कोयंडा उचकट चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यासह डीव्हीआरही काढून नेला होता. या चोरीत लाख रुपये किमतीचे चांदीचे दागिने लंपास केले होते. या चोरी प्रकरणातील संशयित आरोपी लक्ष्मण मारुती नाईक याला मुरगुड पोलिसांनी रात्री गस्त घालत असताना अटक केली. त्याचा साथीदार फरार असून पोलीस त्याच्या आणि चोरीच्या मुद्देमाल हस्तगत करण्याच्या शोधात आहेत. या प्रकरणी मुरगुड सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल सतीश वर्णे आणि संदीप ढेकळे अधिक तपास करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.